मित्रांनो, आपण पुढील येणाऱ्या 2 दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. त्यामध्ये आपण बघूयात 6 जुलैला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. तर या ठिकाणी पहा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, तसेच जळगाव, धुळे, अहमदनगर या ठिकाणी, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, त्यानंतर पुणे, नाशिक, सातारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ते अतितुरळक ठिकाणी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा या ठिकाणी इशारा वर्तवला आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो की 7 जुलै, जे 7 जुलै आहे, 7 जुलैला कोकणात बहुतेक ठिकाणी व मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता, मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता सांगितलेली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, नगर असेल, त्यानंतर जालना असेल, लातूर असेल, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात देखील पावसाच्या या ठिकाणी शक्यता सांगितलेली आहे. तसेच जळगाव, धुळे, सोलापूर या जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे 7 जुलैला. त्यानंतर रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या वरच्या साईडला जर शिरलं तर कोल्हापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी, पुणे, सातारा या जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी पावसाच्या शक्यता सांगितलेली आहे. तर मित्रांनो, विजेच्या कडकडासह या ठिकाणी बहुतेक ठिकाणी, कोकणातील बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी व मराठवाड्यात काही ठिकाणी आज तर उद्या 7 रोजी कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता सांगितलेली आहे. तर मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. भेटूयात असेच नवीन अपडेट घेऊन उद्याच्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.